मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण लाडू बनवलेले आहेत. हे बघा, एकच नंबर मस्त लाडू झालेले आहेत आणि हे खूप पौष्टिक पण असतात बघा. ज्यांना <laughs> सांधेदुखी किंवा हाडाचा त्रास आहे त्यांनी रोज जरी एक लाडू खाल्ला तर खूप छान. यामध्ये तुम्ही डिंक घाला किंवा आपलं हे असतं बघा मखाना, तो सुद्धा भाजून यामध्ये घातला तरी खूप छान लागतं. असे हे लाडू <laughs> आपण श्रेयला विचारा कशी झाल्या, तो लाडू तुम्हाला खाऊन दाखवेल आणि खूप छान झाले ती. याच्यामध्ये जायफळ जरी घातला तर त्याचा पण स्वाद खूप चांगला येतो. गुळाचं प्रमाण मात्र मैत्रिणींनो काय करायचं आहे तर गुळाचं प्रमाण हे जास्तच लागते या लाडूला, कारण जर गुळ आपण कमी पडला तर मग ते लाडू आपले वळत नाहीत, त्यामुळे गुळ जास्तच घाला आणि गुळ जास्त असलं तरच हे लाडू पण चांगले लागतात, त्यामुळे गुळ जास्त घाला, नाहीतर लाडू वळत नाहीत. मग नाहीतर मग तुम्हाला काय करायला पाहिजे, त्यामध्ये तूप घालायला पाहिजे थोडंसं. तूप जरी घातला तुम्ही आणि मग लाडू वळला तरी पण चालतं, मग येणार. जर गुळ कमी पाहिजे असेल तर मग तूप घाला. आणि यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट सुद्धा घालू शकता, काजू बदाम काही तुमच्या आवडीनुसार ते सुद्धा घालू शकता. मी काही घातलेले नाही, सिंपलच अशी रेसिपी केली. आधी देवांना निवद दाखवून घेते, कारण आमच्या घरात कोणता पण पदार्थ बनवून दे आधी देवांना निवद दाखवतो आम्ही आणि त्यानंतर मग आम्ही खातो. आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. Good night. Shri निवद दाखवत आहे आता. म्हण की ओम प्राणाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा. खाली टेकून,
मनातल्या मनात म्हणाली मी.
खाली डोकं टेक. कसं झालंय रे?
जरा बी चांगला झालाय.
गुळ तेन व्यवस्थित आहे काय?
जरा प्रमाण कमी पडले.
गुळाचं कसं झालंय लाडू?
चांगला झालाय.
गुळाचं प्रमाण
बरोबर आहे.
आवडला?
आवडला.
कसं झालाय रे?
जरा बी चांगला नाही.
याची नाटकी बघू शकता तुम्ही. मुद्दाम न म्हणताय की चांगला व्हाय नाही, जरा पण जमाय नाही, आणि सगळ्यात शेवटी म्हणतो चांगलं झालंय. मला त्याच्या बोलण्यावरून वाटलं खरंच की काय चांगले व्हायला नाहीत का, म्हणजे सगळे व्यवस्थित घातले आणि चांगलं कसं व्हायला नसेल असं मला वाटायला आलेलं. पण मी पण नंतर खाऊन भेट तर खूप छान झालेला आणि शेवटी म्हणतोय की चांगलं झालंय. मी चला तर लाडू करायला सुरुवात करूया. सगळ्यात महत्वाचं आणि मेन काम हे आहे. सगळ्यात प्रथम मैत्रिणींनो आपण शेंगदाणे घ्यायचे. आता शेंगदाणे घेत असताना तुम्हाला जेवढे लाडू पाहिजे आहे तेवढ्यानुसार त्याच्या अंदाजानुसार शेंगदाणे घ्या. मी थोडेच करणार आहे, कारण हे आपण जेवढे ताजे ताजे करून खाऊ तेवढे खूप छान लागतात. आता शेंगदाणे आपण चांगले भाजून घ्यायचे. शेंगदाण्यांना असा डाग उतूसपर्यंत भाजून घ्यायचा आपण. शेंगदाणे भाजत असताना सारखं हलवायचं त्यासनी, नाहीतर आपण गॅसवर कढई ठेवली आणि शेंगदाणे टाकून गप म्हणजे गप बसायचं नाही, सारखं खालवर खालवर करायचं, नाहीतर मग काय होणार, ते एका बाजूला भाजले जाणार आणि दुसऱ्या बाजूला कच्चे राहणार. आणि आपण सारखं असं हलवलो शेंगदाणे तर ते असे कडक भाजले जातात, त्यामुळे आपण हलवायचं सारखं सारखं असं खालवर खालवर त्यांना करायचं. आणि शेंगदाणे भाजण्यासाठी जाड बुडाची कढई किंवा जाड बुडाचं पातेलं किंवा तवा असतो बघा, भाकरी करायचा चपाती करायचा तवा असतो, त्यामध्ये सुद्धा शेंगदाणे तुम्ही भाजू शकता. या लाडवामध्ये लोहाचं प्रमाण सुद्धा खूप जास्त असतं, त्यामुळे हाडांसाठी खूप छान लाडू असतात ते. या लाडवांमुळे हाडांना बळकटी येते. शेंगदाणे भाजायला आले की त्यांना असा आवाज येतो बघा, चट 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 असा आवाज येतो. मग आपल्या लक्षात येते की शेंगदाणे आपले भाजत आहेत व्यवस्थित. तुम्ही ऐकू शकता असं चट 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 असा आवाज येतो. अजून आपले शेंगदाणे भाजलेले नाहीत, असं एकदम चांगले असं म्हणजे कुरकुरीत शेंगदाणे भाजायचे. कुरकुरीत जेवढे भाजशील तेवढे लाडवाला चव एकच नंबर येणार आपल्या. हे बघा शेंगदाण्यांचा आवाज कसा येत आहे. आणि शेंगदाणे भाजायला की मैत्रिणींनो वास पण खूप छान येतो.
आणि ही रेसिपी एकदम सिंपल आहे, काही जास्त म्हणजे जास्त असं काही वस्तू लागत नाही त्याला. अगदी म्हटला तर चालेल, गरिबांची रेसिपी किंवा गरिबांचे लाडू आहेत हे. आता आपले शेंगदाणे भाजलेले आहेत, हे बघा पूर्ण असे शेंगदाणे भाजलेले आहेत. आता आपण काय करायचं, गॅस बंद करूया आणि कढईमधनं शेंगदाणे काढायचे नाहीत, आपण असंच ठेवायचे. त्यामुळे काय होतं, तर कुरकुरीतपणा एक शेंगदाण्यांना येतो. आपले म्हणजे जास्त काय आपण असं ह्यांना भाजाय नाही, त्यामुळे काय जास्त आपले शेंगदाणे करपणार नाहीत किंवा काय होणार नाही. असंच ठेवायचं, एक 5 मिनिटात गार होतात आणि कुरकुरीत शेंगदाणे होतात. जर तुम्ही तव्यात शेंगदाणे भाजला तर मात्र तव्यातनं शेंगदाणे काढायचे असतात, कारण तव्याचं टेम्परेचर जास्त असतं तवा तापल्यावर आणि कढईचं टेम्परेचर एवढं नसतं. तवा जाड असल्यामुळे तव्याचं टेम्परेचर जास्त असतं आणि तव्यामध्ये शेंगदाणे भाजून जर तुम्ही गॅस बंद केल्यावर तसंच ठेवला तर ते करपू शकतात, त्यांना असं कडवट वास येणार मग. त्यामुळे तव्यामध्ये शेंगदाणे जर भाजला तर लगेच काढायचं भाजल्या भाजल्या गॅस बंद केल्यावर. कढईमध्ये मात्र चालतात असेच ठेवले तर. शेंगदाणे भाजत असताना मैत्रिणींना इथंच उभारून शेंगदाणे भाजायचं, नाही तर इथं कढईमध्ये शेंगदाणे ठेवले आपण आणि शेजारची कोण बाई आली म्हणून बाहेर दारात जाऊन उभा राहायचं नाही, कारण शेंगदाणे मग आपले करपू शकतात. त्यामुळे भाजत असताना इथंच उभारून भाजायचं, नाहीतर आपण ठेवायचं आणि इकडं तिकडं जायचे नाहीत, कारण शेंगदाण्यांचा दर पण खूप महाग आहे. शेंगदाणे विनाकारण कोणतीही गोष्ट मात्र करायची नाही. कोणती पण गोष्ट करताना आपलं मेन म्हणजे लक्ष त्या वस्तूकडे गोष्टीकडे पाहिजे. आणि गॅसवर असं भांडं ठेवून मैत्रिणींनो गॅस चालू करायचा नाही, एकेकदा ते भडकतं बघा मग गॅस शेगडी आणि सगळीकडे गॅस पसरला जाऊ शकतो. कधी पण आधी गॅस चालू करायचा आणि मग आपण काय करायचंय तर जे आपल्याला भांड ठेवायचं आहे ते ठेवायचं. आता मी तीळ भाजून घेणार आहे. मी 20 रुपयाचे तीळ आणलेले आहेत, सगळे भाजून घेणार. मी कोणतंही असं मोजून काही केलेलं नाही, अंदाजानेच केलेलं आहे. तीळ मी सगळे भाजून घेणार आहे आणि थोडे बारीक करताना घालणार आणि थोडे असंच वरून अखंड टाकणार आहे. त्यामुळे पण टेस्ट खूप छान येते, कारण भाजलेले तीळ असं दाताखाली आले की खूप छान लागतात.
तीळ आपण चांगले भाजून घेऊया. तीळ भाजताना उडतात, त्यामुळं तीळ असं पूर्ण असं हलवायचं तीळ भाजत असताना, नाही तर ते चाट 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 उडतात आणि सगळीकडे मग पसरतात. तीळ भाजल्यावर पण खूप छान वास येतो. शेंगदाणे, तीळ आणि गूळ यांचा एक स्वादच काय वेगळा आणि लाडूच एक नंबर अप्रतिम असे लाडू. आणि सिंपल एकदम रेसिपी आहे, काहीही नाही त्याला जास्त काय लागतच नाही आणि कुणीही बनवू शकतं. यात तुम्ही फ्लेवरला जायफळ घालू शकता किंवा वेलदोडे घालू शकता. तुम्हाला माहिती आहे का मैत्रिणींनो, संक्रांतीला तिळगुळाचे लाडू का खायचे असतात ते? कारण मकर संक्रांत हा सण थंडीमध्ये येतो आणि थंडीमध्ये आपल्या शरीरामध्ये उष्णता किंवा ऊब याची जास्त गरज असते. त्यामुळे तिळात पण ऊब असते, शेंगदाण्यात ऊब असते, परत गुळात ऊब असते. उष्णता त्याने वाढते आपल्या शरीरामध्ये. त्याच्यासाठी आपल्या आरोग्याच्या दृष्टीनं म्हणजे आपल्या पूर्वजांनी हे सगळे सणवार केलेले आहेत. त्याच्या पाठीमागं, सणवारा पाठीमागं पण एक काहीतरी शास्त्रीय कारण आहे, त्यामुळेच ते सणवार ज्या त्या ऋतूमध्येच केलेले आहेत. आणि मकर संक्रांती थंडीत येते आणि थंडीमध्ये कसं होतं, आपल्याला थंडीमुळे पूर्ण हाडं अशी दुखायला चालू होतात. तुम्ही बघू शकता ज्यांना सांधेवायू वगैरे आहे त्यांना थंडीमध्ये जास्त त्रास होतो, कारण त्यांचे सांधे सगळे सुजतात किंवा हातातनं पायातनं अशा कळा येतात. हाडांचं जास्त दुखणं चालू होतं थंडीमध्ये, त्यामुळे हाडासनी बळकटी आणतं तीळ, गूळ आणि शेंगदाणे. त्याच्यासाठी तिळगुळाचे लाडू किंवा तिळगुळ हे संक्रांतीमध्ये खायचं असतं. आता आपण गॅस बंद करून घेऊया, कारण आपले तीळ भाजलेले आहेत. तीळ मात्र मैत्रिणींनो कढईमध्ये ठेवायचे नाहीत, कारण ते करपू शकतात. तीळ आपण काढून घ्यायचे.
एवढे तीळ घेतलेले आहेत मी. आता काय करणार तर यातले निम्मे तीळ मी बारीक करताना घालणार आणि निम्मे तीळ असं वरूनच घालणार आहे. दोन भागामध्ये डिवाइड केलेलं आहे मी त्यांना. एवढे मी वरणा लावणार आणि एवढे बारीक करणार. आणि शेंगदाणे पण आपल्याला आता मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. तुम्हाला सालासकट <laughs> बारीक करायचे असेल तर करू शकता किंवा मग साल काढून पण तुम्ही हे बघा कुरकुरीत आपले शेंगदाणे झालेले आहेत. त्यामुळं तुम्ही साल काढून जरी असं साल काढून हे पाकडून घ्यायचे आणि तसे बारीक केला तरी चालते किंवा सालीसकट बारीक केला तरी पण चालते. मी आता पाकडून घेते आणि मग आपण बारीक करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आता शेंगदाणे घालताय आणि यातले निम्मे तीळ पण आपण यामध्ये घालून घ्यायचे आहे. याचं काही प्रमाण नाही मैत्रिणींनो, तुम्ही कसं पण घेऊ शकता, लाडू बिघडत नाहीत. कमी जास्त यामध्ये तुम्ही काही करू शकता तुमच्या आवडीनुसार. जर तुम्हाला तीळ जास्त आवडत असेल तर तीळ घाला किंवा शेंगदाणे जास्त आवडत असले तर तीळ कमी घाला, शेंगदाणे जास्त घातला तरी पण चालतं. याचं काही कोणतंही प्रमाण नाही आणि हे लाडू बिघडत नाहीत. यामध्ये तुम्ही गरम करून वेलची सुद्धा घालू शकता. कढईमध्ये मी दोनच वेलची टाकणार आहे भाजायला. वेलची जरा गरम करून हे करायची, बारीक करायची, म्हणजे ती एकजीव चांगली होते. मी सोलून टाकलेली आहे बघा वेलची, अशी सोलून टाकायची आणि ती गरम करून घ्यायची. आणि हे जे टरफल असतं वेलचीचं ते पण टाकायचं नाही. आपण काय करायचं तर जी चहा पावडर असते आपली त्यामध्ये टाकायचं, म्हणजे त्याचा स्वाद पण खूप छान येतो. चहा आपण ज्यावेळी पितो ना त्यावेळी खूप चांगला स्वाद येतो. वेलची गरम केल्यामुळे ती काय होते तर पटणं म्हणजे मिक्स होते सगळ्यात, त्यामुळे गरम करून घ्यायची. लई गरम करायची नाही, साधारण गरम करायची. आणि ती पण मी या मिश्रणामध्ये घालणार आहे. आता आपण जे शेंगदाणे असते मिश्रण घेतले त्यामध्ये घालणार आहे. आणि हे आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचं. आहा मैत्रिणींनो, वास तर इतका मस्त यायला लागलाय, खूपच छान. तीळ, शेंगदाणे आणि वेलची खूप मस्त वास आला. आणि तुम्ही बघू शकता खूप असं बारीक करायचं नाही, असे भरड भरडच ठेवायचे आहे, मोठी मोठी, म्हणजे खाताना आपल्या दाताखाली आलं की ते छान लागतं. एकदम असं बारीक करायचं नाही, असं रवाळच एकदम त्याचं हे यायला पाहिजे. हे बघा, ते बारीक केला तर मग ते चांगलं लागत नाही, पीठ खाल्ल्यावानी लागतं. त्यामुळे असं रवाळ ठेवायचं. आपल्या दाताखाली ते शेंगदाण्याचे तिळाचे असे कण आले की आपल्याला खूप छान लागतं. आता मी गूळ खिसून घेते. यामध्ये मी आता हे जे आपण भाजून घेतलेले तीळ होते ते घालणार आहे. म्हणजे मी तिळाचा वापर जास्त केलाय बघा शेंगदाण्यांपेक्षा. आणि आता गूळ खिसून घ्या किंवा तुम्ही चिरून सुद्धा चाकूने घेऊ शकता. मी फ्रीजमध्ये गूळ ठेवल्यामुळे थोडा कडक झाला होतो, थोडा आधी काढून ठेवायला पाहिजे होता, म्हणजे व्यवस्थित हे झालं असतं ते. एवढा गूळ खिसून घेतलेला आहे मी. आणि आता हे जे मिश्रण आहे ते आपण यामध्ये घालायचं आहे आणि एकदा फिरवून घ्यायचं आहे ते आपण मिक्सरला थोडंसंच फिरवायचं म्हणजे एकजीव होतं. जर तुम्ही गुळ हा खिसून घेतला तर हाताने जरी मिक्स केला तुम्ही तरी चालतं, पण मी आता गुळ काय केलेला आहे तर चिरून घेतलेला आहे, त्यामुळे मला मिक्स करून घ्यावं लागेल. मी गुळ तुम्हाला खिसून दाखवते आता, कारण हा गुळ फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे थोडा कडक झाला आहे, म्हणून मी खिसून घेत आहे. 10 रुपयाची किसणी आहे बघा मैत्रिणींनो, 10 ते 12 वर्ष झाली घेऊन, पण खूप चांगली साथ दिलेली आहे आणि किती छान खीस पडतो. आणि डीमार्टमधून मी परवा आणलेले आहे 200 का 250 रुपयाची, अजिबात चांगली नाही, मला काही ते आवडले नाही. 10 रुपयाची किसणी चांगली. हे मिश्रणाने हे एकजीव करायचं असं हाताने, कारण ते पूर्ण गुळ असा लागला पाहिजे सगळीकडे.
खाली भांडण आहे.
कुणाची?
ते ह्याची.
श्री गेलेला खेळायला आणि कुणाची भांडणं झालेत म्हणून सांगत आलाय. आता लोकांच्या मध्ये मैत्रिणींनो सहनशीलता ही कमी झालेली आहे आणि जरा कोण काय म्हटलं की लगेच असे पेटूनच उठतात. अगदी लहान मुलांना सुद्धा काही बोलायची चीज नाही, कारण सगळ्यांनाच राग असा नाकावरच येऊन बसलेला असतो. त्यामुळे कोणाला पण बोलताना विचार करून बोलायची वेळ आलेली आहे. साधी चेष्टा मस्करी सुद्धा कोणाची करायची काहीही सोय राहिलेली नाही. आता असं वाटतं की आत्ताच्या हल्लीच्या काळामध्ये आपण कमी बोललेलं खूप चांगलं, जेवढ्याच तेवढं बोललेलं एकच नंबर. कारण कोणता माणूस आपल्या बोलण्याचा कसा अर्थ काढेल, म्हणजे एखाद्याला चांगलं पण वाटेल आणि एखाद्याला वाईट पण वाटेल. कारण लोकांची मानसिकताच आता खरं म्हणजे बिघडलेली आहे. अवघड झालेलं आहे सगळं वातावरण. आम्ही लहान होतो त्यावेळी आमचे आजी आजोबा आई वडील असे सांगायचे, ते मोठे आहेत त्यांना असं म्हणू नको, तसं म्हणू नको. पण आता ही प्रथाच बंद झालेली आहे. कारण घरातूनच आपल्या मुलांना आपण शिकवण दिली पाहिजे की ते मोठे आहेत, त्यांना म्हणजे त्यांच्या वयानुसार तू बोललं पाहिजेस, त्यांना तेवढी किंमत तू दिली पाहिजेस. असं घरातूनच आपण प्रत्येकाला आपापल्या मुलांना शिकवलं तर खूपच चांगलं होईल, जेणेकरून पुढची पिढी व्यवस्थित होईल. आत्ता मुलं शाळेत शिक्षकांना सुद्धा घाबरत नाहीत, शिक्षकांना पण वाटेल तसे बोलतात, ते गुरु असून त्यांना सुद्धा बोलतात. अवघड आहे खरं, हे वातावरण कुठंतरी थांबलं पाहिजे. आणि मुलांचं कसं आहे मैत्रिणींनो, जे वाईट आहे ते लगेच आत्मसात करतात, पण जे चांगलं आहे ते लवकर आत्मसात करणार नाही. किती पण मुलांना सांगा, पण जे वाईट आहे ते लगेचच जाऊन ऐकतात, बघतात आणि तेच घरामध्ये सांगत येतात. हे जर थांबवायचं असेल तर घरातनं पालकांनी सतर्क राहिलं पाहिजे आणि पालकांनीच आपल्या मुलांच्याकडे चांगल्या पद्धतीने लक्ष दिलं पाहिजे आणि मोबाईलचा वापर कमी केला पाहिजे. आणि आत्ताच्या मुलांची भाषा तर खूपच उर्मट आहे. आपण कोणाला काय बोलत आहोत याचं भान तर त्यांना अजिबातच नसतं.